मध्ये आपण केज नगरपंचायतच्या माध्यमातून स्वच्छता पंधरवाडा मोहीम राबवण्यात आलेली होती. तर सदर मोहिमेचे काम आज शहरामध्ये कुठपर्यंत आले?
आपण चार तारखेला सगळ्यांच्या साक्षीनं त्या ठिकाणी उद्घाटन केलं आणि नगरपालिका तुमच्या दारी आणि स्वच्छता महाअभियानचं आपण उद्घाटन केलं आणि त्या दिवशीपासून आजपर्यंत प्रत्येक वार्डामध्ये तेवढ्याच जोमानं नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी काम करत आहेत. आम्ही सुद्धा वेळोवेळी प्रत्येक वार्डात चक्कर मारून त्या ठिकाणी कशा पद्धतीनं काम चालू आहे ह्याचा आढावा घेत आहोत. आणि त्या भागामधले लाईटीचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल ह्या बऱ्याच वार्डामध्ये आता पूर्णत्वाकडे जात आहेत. जवळपास पन्नास टक्के लाईट आणि पाण्याचे वार्ड पूर्ण झालेले आहेत आणि एक राऊंड जवळपास स्वच्छतेचा पूर्ण होत आलेला आहे आणि सेकंड राऊंड आता चालू होणार आहे. पंधरवाड्याच्या ऐवजी तीस तारखेपर्यंत आम्ही त्याचं कार्यकाळ वाढविलेला आहे आणि तीस तारखेपर्यंत शंभर टक्के स्वच्छतेची कामं पूर्ण होतील आणि लाईट आणि पाईप पाण्याच्या पुरवठ्याची कामंसुद्धा जवळपास पूर्ण होतील. आता स्ट्रीट लाईट ज्या ज्या ठिकाणी बंद होत्या शॉर्ट सर्किट झाले होते वायर तुटलेले होते ते सगळे आम्ही परिपूर्ण करून आज केज शहरातली स्ट्रीट लाईट शंभर टक्के चालू आहे. आणि ज्या ज्या भागामधून आम्हाला फोन आले ज्या ज्या भागामधून आम्हाला सूचना आल्या त्याचा आम्ही पालन करून ते पूर्ण करण्याचा आतो आटोकाट प्रयत्न करीत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लोकांनी आमच्याशी तशा पद्धतीचा संपर्क करावा अशा पद्धतीचं आव्हान जनविकास परिवर्तन आघाडीचा प्रमुख म्हणून मी या ठिकाणी करतो.
वस्ती वाढत आहे नवीन वसाहती वाढलेल्या आहेत. तर त्या वसाहतीमध्ये सध्या काही नागरिकांचं मत असं आहे प्रतिक्रिया आमच्याकडे बी जाणवतात की आम्हाला सध्या नगरपंचायतचं पाणी नाही पियाला आणि रस्ते आणि नाली नाही. तर ते काम कसं कराल आपण?
तारखेपासून अ, महास्वच्छता अभियान केजमध्ये चालू आहे. वेगवेगळ्या अ, वस्त्यांमध्ये वेगवेगळ्या रस्त्यावर डिवायडर असेल अ, किंवा काही अडचणीचे अ, ठिकाणं असतील त्या ठिकाणची जवळपास पहिल्या टप्प्यातली स्वच्छता पूर्ण झालेली आहे. आणि पाणी आणि लाईट हा प्रश्न तर आहेच. पण अ, खरं सांगायचं म्हणलं की आता केजसाठी नवीन पाण्याची योजना अ, तुम्ही जो प्रश्न विचारला त्यानुसार येणं खूप गरजेचं आहे. कारण आत्ता आपण ही जी पाईपलाईन आहे ती वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचू शकत नाही. कारण क्रांतीनगरचंच उदाहरण घेतलं तर आपण पाईपलाईन जरी केली तरी त्या प्रेशरने तिथपर्यंत पाणी जाऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे त्या वस्त्या काही पाण्यापासून वंचित राहतात. पण त्या ठिकाणी आम्ही बोरवेल घेऊन डोर टू डोर बऱ्याच ठिकाणी पॉईंट देऊन लोकांचा पाण्याचा प्रश्न अ, सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण निश्चितच धनेगावचं पाणीसुद्धा त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. प्रत्येक घराला धनेगावच्या पाण्याचं कनेक्शन गेलं पाहिजे हा आमचा मानस आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही नवीन योजनेच्या सुद्धा मागे लागलेलो आहोत की ती योजना मोठी योजना आहे ती योजना आल्यानंतर वाढलेलं सगळं केज आहे. तर गेली आणखीन पुढचे पंचवीस वर्ष त्या केजला व्यवस्थित पाण्याचा पुरवठा या संदर्भाने आम्ही त्या प्रकल्पावर काम करणार आहोत.
स्वच्छता शुभारंभाच्या दिवशी आपण बोलला होतात की केज शहरामधला जो सध्या बाजार रस्त्यावर भरतोय मंगळवार पेठेमधला तो मोठा धोका भविष्यात संभवतोय आपल्याला. आणि हा धोका कुठंतरी टळावा म्हणून पलीकडेच असणाऱ्या जिरायत खात्यामध्ये हा बाजार भरवण्याचं आपलं नियोजन आहे येणाऱ्या काळामध्ये. तर मग आता ह्या स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून त्या जिरायत खात्यातली स्वच्छता केली जाणार आहे का मग आता?
शंभर टक्के केली जाणार आहे आणि ती स्वच्छता झाल्यानंतर आम्ही तशा पद्धतीनं सगळ्या प्रमुखाशी व्यापाऱ्याशी चर्चा करून तो लवकरच लवकर निर्णय घेणार आहोत आणि त्या जागेचा सुद्धा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आलेला असल्यामुळं आणि आम्हाला शासनानं तेवढी जागा अलाउट केलेली आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी ठीक आहे आम्हाला पक्क बांधकाम जरी सध्या आता करता नाही आलं हस्तांतर न झाल्यामुळं परंतु ती जागा आमच्या नावानं अलाउड झाल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला तात्पुरत्या स्वरूपामध्ये बाजार भरण्यात कुठलीही अडचण राहणार नाही. म्हणून आम्ही तो प्रश्न हाताशी घेऊन त्या पद्धतीनं त्या ठिकाणी हा जो ऐरणीवरचा प्रश्न आहे आज केजवासियांच्या दृष्टिकोनातून तो प्रश्न शंभर टक्के आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या ठिकाणी लवकरच त्या ठिकाणची कारवाई पूर्ण झालेली तुम्हाला दिसून येईल.